Audio Jungle. Audio Jungle. Maharashtra राज्य मराठी पत्रकार पेन संघाच्या क्रिकेट सामन्याला जिल्ह्यातील पत्रकारांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न पेण पत्रकार संघाच्या वतीनं रायगड जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एकदिवसीय भव्यदिव्य क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आले होते. भव्यदिव्य अशा झालेल्या क्रिकेट सामन्याला जिल्ह्यातील पत्रकारांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सामने पार पडले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा व गोरेगाव प्रेस क्लब यांच्यात रंगतदार झालेल्या अंतिम सामन्यात 1 बॉल 6 रनची गरज असताना गोरेगाव संघाच्या खेळाडूनं षटकार लगावल्यानं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या क्रिकेट सामन्यातील प्रथम क्रमांकावर आपले नाव कोरले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर, रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे, समीर वारे, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, ॲडव्होकेट मंगेश नेने, वन विभाग अधिकारी कुलदीप पाटकर, राजू शेठ पिचिका, मुदस्सीर अखवारे, दत्ता कांबळे, RTO अधिकारी महेश देवकाते, जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे, प्रवीण पाटील, नंदेश पाटील, महावितरणचे अधिकारी श्री मेश्राम, हरीश बेकावडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पेण अध्यक्ष राजेश कांबळे, उपाध्यक्ष विनायक पाटील, सचिव स्वप्नील पाटील, सहसचिव सुदर्शन शेळके, खजिनदार किरण बांधनकर, सल्लागार दीपक लोके, सहसल्लागार गणेश पाटील, सदस्य रुपेश गोडिवले, मितेश जाधव, प्रशांत पोद्दार तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून क्रिकेट सामन्याची सुरुवात करण्यात आली. पनवेल, खारघर, अलिबाग, नागोठणे, गोरेगाव, खालापूर, रोहा, पेण आदी जिल्ह्यातील पत्रकार तसेच JSWचे अधिकारी आत्माराम बेटकेकर, रायगड जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती संजय जांभळे, बापना ज्वेलर्सचे विशाल बापना, गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी, डायरेक्टर रोहन पंदारे, ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी तसेच राजकीय, सामाजिक, क्रिकेट प्रेमी यांनी सकाळपासून मैदानावर उपस्थित राहून खेळाचा मनमुराद आनंद लुटला. अंतिम सामना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ रोहा व गोरेगाव प्रेस क्लब यांच्यात होऊन गोरेगाव प्रेस क्लब संघानं बाजी मारली.
तर द्वितीय क्रमांक रोहा संघ, तृतीय क्रमांक अलिबाग, तर चतुर्थ क्रमांक 3 संघानं पटकावला. या सामन्यातील मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी रोहा संघातील आशिष मोरे ठरला. त्याला होम थिएटर देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट फलंदाज पेण संघाचा मंथन पाटील, उत्कृष्ट गोलंदाज गोरेगाव संघाचा आदिनाथ आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गोरेगाव संघाचा प्रणित यांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. रायगड जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती संजय जांभळे व बापना ज्वेलर्सचे विशाल बापना यांच्या हस्ते विजयी संघास बक्षीस व पारितोषिक देण्यात आले. क्रिकेट सामन्याला जिल्ह्यातील पत्रकारांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला होता. किरण बांधनकर, पेण.
तसेच रायगड जिल्ह्याचे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, भगिनी तर दिसत नाहीत, परंतु नेहमीप्रमाणे ते बोललंच पाहिजे. खरं तर पत्रकारांकडे बघण्याचं दृष्टिकोन लोकांचं वेगळं आहे, कारण जांभेकर शास्त्री जे पत्रकार होऊन गेले आणि त्यांची जी पत्रकारिता होती ते आता खऱ्या अर्थाने पत्रकारिता बघता येत नाही. पत्रकारांचं आता पेन बोथड झालेत आणि म्हणून मी नेहमी पत्रकारांना पाठिंबा देत असतो की तुमचा पेन बोथड होता कामा नव्हे, तुमचा पेन अगदी शाईने चांगल्या प्रकारे लिहायला शिकायला पाहिजे. काय होते की जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस निवडणूक लागते तेव्हा येणारा जो उभा राहणारा पुढारी असतो त्याचं बघण्याचं खऱ्या अर्थाने मी जवळून यांना बघितलेलं, जवळजवळ मी 32 वर्ष राजकारण करतो, समाजकारण करतो, परंतु त्यांना पत्रकार दिसले की त्यांच्या अंगावर काटा उभा राहतो, पण तो कशामुळे राहतो ते त्या पत्रकारांना त्या पुढाऱ्यालाच माहिती. पण ज्या वेळेस आम्ही सांगतो पत्रकार असा असा हा प्रश्न जनतेच्या गांभीर्याचा विषय आहे, तेव्हा जातीने हे पत्रकार कुणाचंही न ऐकता प्रामाणिक त्यांची पेन्सिल ते चालवत असतात आणि समाजाला वाचा फोडत असतात. म्हणून या पत्रकारांना जेव्हा जेव्हा मी सांगतो की जेव्हा जेव्हा तुमच्या अडचण असेल तेव्हा तेव्हा मला बोलवा, मी तुमच्यासाठी हजर राहणार आहे. आमचे काही पत्रकार अलिबागचे माझे मित्र आहेत, प्रफुल्लला मी बघितला, त्याच्यानंतर भारत गोरेगावकर आहे, हे खऱ्या अर्थाने मानणार आहेत की आपण एकदा फोन केलं, भारत असा असा विषय आहे की भारत गोरेगावला असो मुंबईला असो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे हजर राहणार आणि जनतेच्या प्रश्नांना तो वाचा देणार. आणि म्हणूनच त्याच्यामुळं या पत्रांच्या बरोबर राहायला काय हरकत नाही आहे.
मी प्रत्येक प्रतिनिधीला, पुढाऱ्यांना आणि समाजाला सांगतो की पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, त्यांना तुम्ही सोडू नका, त्यांना प्रेमाने जवळ करा, नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाची वाचा ते फोडतील. एवढंच मी या जनतेला आणि या पत्रकारांना सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.